खायचं तर चवीचं, मालवणी स्वादाचं. अवीट गोडीच्या शिरवाळ्या असोत की बाप्पांचे आवडते मोदक, चटकदार चवीची मच्छी करी असो की झणझणीत चिकन, मालवणी स्वादाची बातच वेगळी. म्हणूनच तर आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय मस्त मालवणी रेसिपींचा चटकदार तडका, मालवणी स्वाद, अस्सल मालवणी रेसिपींचा चमचमीत शो. कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह आणि लुपिन फाउंडेशन प्रस्तुत मालवणी स्वाद.
नमस्कार, मी स्वरूपा सौदागर. कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह आयोजित आणि ल्युपिन फाउंडेशन प्रस्तुत मालवणी स्वाद स्पर्धेत मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत केपी किचनचे ओनर प्रसन्न कोदे सर. नमस्कार कोदे सर, या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सरांबद्दल विशेष सांगायचं झालं तर 10 वर्ष त्यांनी USमध्ये ॲज अ शेफ म्हणून काम पाहिलं आहे आणि मुंबईच्या पंचतारांकित लीला हॉटेलचे किचन एक्झिक्युटिव्ह शेफ म्हणूनही काम पाहिलं आहे. आणि याहीपेक्षा विशेष बाब म्हणजे आजच्या कार्यक्रमाचं परीक्षण देखील कोदे सर करणार आहेत. चला तर मग सुरू करूया ना सर.
चला सुरू करूया. आज आपल्यासोबत आहेत अल्का कुबल. या आल्यात देवबाग मालवणहून. नमस्कार अलकाताई, आपल्या मालवणी स्वाद या स्पर्धेत, या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. तुमचंही स्वागत आहे.
धन्यवाद ताई. आज तुम्ही कोणती रेसिपी दाखवताय आम्हाला?
आजच्या माझ्या रेसिपीचे नाव आहे ओल्या नारळाच्या रसातील नरवेलाची भाकरी किंवा तुम्ही त्याला पोळी म्हणू शकता.
अरे वा, छान. नरवेल. नरवेल हा शब्द माझ्यासाठी खूप नवीन आहे आणि एकदम युनिक आहे. म्हणजे नरवेल, मी विचार केला की नरवेल हा काय प्रकार आहे, पण मला कळलं की या नरवेलासाठी आम्ही नवीन आहोत आणि नरवेल हा पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. खूप लांब त्याचा हिस्ट्री, इतिहास त्याचा खूप मोठा आहे. नरवेल हा खूप औषधी आहे आणि बाळंतपणात वगैरे ऊर्जा वाढवण्यासाठी किंवा हाय आयन मिळण्यासाठी, हिमोग्लोबिन मिळण्यासाठी या नरवेलाचा उपयोग पूर्वीपासून चालत आलेला आहे.
आयर्न आणि हिमोग्लोबिन.
बरोबर ताई?
हो, बरोबर बरोबर.
आता यानंतर मला पुढची म्हणजे पुढचं साहित्य सांगा त्याच्यासाठी लागणारं.
जसं मी ह्या भाकरीचंच नाव आहे नरवेलाची भाकरी म्हटल्यानंतर जसं त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम घेणार नरवेलाची पाने. नरवेलाचे झाड हे जास्त उंच नसते, जसे ते गुलाबाचे रोपटे किंवा तुळशीच्या रोपट्याप्रमाणे जास्त वाढत नाही आणि त्याची पाने कुंटाना फार हलक्या हाताने नख न लावता एकदम कोमल हाताने तोडायची आहेत.
बरोबर. अरे वा, बरोबर.
आणि ती तोडल्यानंतर जसं हवेतलं वाळू किंवा धुळीचे कण त्याच्यावर बसलेले असतात, छोटे छोटे कीटक, तर ते स्वच्छ धुवून घेणे फारच जरुरी आहे.
त्याच्यासाठी स्वच्छ धुवून घ्यायचे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं, मी
बरं, मी फक्त पान दाखवतो. हे पान आहे नरवेलाचं, हे खूप वेगळं पान आहे. बघितलं, त्याला बाजूने छोटं डिझाईन आहे, म्हणजे आपण पुदिना वगैरे असतो त्याच्यापेक्षा शार्प डिझाईन आहे आणि पान खूप पातळ आहे, नाजूक पान आहे आणि हा जरा पान चुरलं तर त्याला एक उग्र वास आहे आणि खूप खूप औषधी पान आहे, औषधी पान आहे, बरोबर.
हो, बरोबर.
पुढचं साहित्य ताई,
जसं आता मी भाकरी बनवण्यासाठी सर्वप्रथम त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे चणा डाळ, उडीद डाळ, आपण घरात वापरलेले तांदूळ, उकडे तांदूळ, त्याच्यानंतर पोहे, ओलं खोबरं, लसूण, मीठ, मेथी, काळा मिरी, हळद, खसखस, ओवा, जायफळ, जिरे, वेलची, दालचिनी.
म्हणजे तुम्ही ही सगळी धान्य एकत्र आणि मसाले एकत्र.
मसाले एकत्र करून मी
ओके ओके ओके. हे लागणारं साहित्य झालं. मग याच्यानंतरची स्टेप म्हणजे पुढची कृती काय आहे, आपल्याला पहिलं काय करावं लागेल?
याच्यामध्ये जसं आपण एक भाकरी करताना साधारण लगेच पीठ मळून त्याची थोड्याच वेळात भाकरी करतो, पण ही भाकरी आयुर्वेदिक आणि पौष्टिक असल्यामुळे ह्या भाकरीची प्रोसेस थोडीशी वेगळी आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
सर्वप्रथम सकाळी 7 ते 8 सकाळच्या वेळात आपण जसं एक वाटी, आता घरामध्ये वजन काटा नसल्यामुळे आपण मोस्टली गृहिणी वाटीचं माप घेतात, बरोबर?
नसल्यामुळे वाटीचं माप घेतात, बरोबर.
तर त्याच्याप्रमाणे एक वाटी चणा डाळ घ्यायची आहे. चणा डाळ, उडीद डाळ आणि पोहे या तिघांचं मिश्रण करून हे एका पातेल्यामध्ये भिजत घालायचं आहे सर्वप्रथम.
Okay okay okay
त्याच्यानंतर उकडे तांदूळ आणि आपले घरगुती तांदूळ हे भिजत घालायचे आहेत.
okay okay okay.
हे भिजत घातल्यानंतर साधारण संध्याकाळी 6 ते 7 या वेळामध्ये त्याच्या 3 तास अगोदर हे फार जरुरी आहे. जसं खसखस, ओवा आणि जिरं हे 3 पदार्थ परत पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. त्याचं कारण म्हणजे ते वाटण्यासाठी सोपे जाणार आणि त्याची जी पौष्टिकता आहे आणि त्यातले जे काही औषधी गुणधर्म आहेत ते जास्त प्रमाणात मिळण्यासाठी हे फार गरजेचं आहे.
Okay. औषधी गुणधर्म आहेत, बरोबर. ओके, बरोबर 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 बरोबर. म्हणजे ही एक सुंदर चविष्ट अशी पाककृती आहेच, बरोबर, एक मोठं औषध पण आहे, बरोबर.
हां, औषध आहे.
सर्वप्रथम आपल्याला पाणी गरम करायचं आहे, बरोबर.
हो, सर्वप्रथम गॅसवर पाणी गरम करायचं आहे. हे पाणी थोडंसं जास्त प्रमाणात गरम करायचं आहे, म्हणजे कोमट नाही, थोडंसं एक उकळायचं आहे पाणी.
उकळायचं आहे, अंदाज उकळायचं आहे, बरोबर.
उकळल्यानंतर जसं सकाळी भिजत घातलेली चणा डाळ, उडीद डाळ आणि पोहे ह्याचं मिश्रण मिक्सरमध्ये गरम पाणी ओतून वाटून घ्यायचं आहे.
ओके, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की डाळ, उडीद डाळ, चणा डाळ, पोहे एकत्र मिक्सरमध्ये घाला आणि ते गरम पाण्याने वाटा, बरोबर?
हां. हो हो हो, गरम पाण्यात.
हो. अलकाताई, याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे?
याच्यानंतर जसं मी सांगितल्याप्रमाणे चणा डाळ, उडीद डाळ आणि पोहे हे आपण एकत्र करून मिक्सरमध्ये वाटून, पण ह्याला एक जरुरी आहे, एकदम थोडंसं गरम पाणी त्यात जर आपण घालून वाटलं तर जे पीठ येण्याचं प्रमाण असतं, हां, ते हो चांगलं आहे, कमी वेळात चांगलं पीठ.
उडीद डाळ, हो, वाटून घ्या. ओके, म्हणजे पीठ आंबण्याचं प्रमाण असतं, म्हणजे ते चांगलं येतं पीठ, कमी वेळात चांगलं पीठ येतं. ओके ओके, कारण जे आपण इडलीचं पीठ ठेवतो किंवा आणि डोशांचं पीठ वगैरे आंबवायला ठेवतो ते गरम जागी ठेवतो, कारण गरम जागी ठेवल्यामुळे ते फर्मेट पटकन होतं, चांगलं फुलून येतं वर, असंच म्हणायचं आहे, बरोबर?
हो, बरोबर.
ओके, त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत?
त्याच्यानंतर हा नरवेल, ओलं खोबरं आणि जसं मी सांगितलेलं भिजत घातलेला खसखस, ओवा आणि जिरं.
हां, ठीक आहे. ह्या तीन वस्तू आपण खसखस, ओवा आणि जिरं हे भिजवून घातलेलं आहे, अगोदरच भिजत ठेवलेलं आहे.
जिरं. हो हो हो, भिजत ठेवलेलं आहे, बरोबर.
ओके, हे ओवा, खसखस आणि जिरं, नरवेल आणि खोबरं हे सगळं एकत्र आपल्याला वाटायचं आहे,
ओके, एकत्र करायचं आहे आणि मिक्सरमध्ये एकदम बारीक प्रमाणामध्ये करायचे आहे.
एकदम फाईन पेस्ट करायची, बरोबर. वा, किती छान कलर आला आहे, मस्त कलर आला आहे. आपण या दोन्ही पेस्ट एकत्र केलेल्या आहेत, बरोबर?
हो हो, बरोबर.
हां, ह्या पेस्ट एकत्र करून याला आंबवण्यासाठी ठेवलं आहे आणि हे पीठ खूप छान आंबलं आहे, म्हणजे त्याचा स्मेल मी जाणवतोय मला की हे पीठ चांगलं आंबलं आहे आणि कलरसुद्धा एवढा ऑसम आला आहे की त्याचं कलर प्रेझेंटेशनच खूप छान दिसतंय. चालेल, आपण पुढची कृती सुरू करूया. ओके, हा तवा चांगला गरम होऊ दे, बरोबर?
हो, बरं. हा तवा काळा तवा घेण्यामागचं कारण असं आहे की ही खूप जुनी रेसिपी असल्यामुळे पहिल्या काळी ॲल्युमिनियम किंवा नॉन स्टिकी तवे नव्हते, त्याच्यामुळे बाजारामध्ये हेच तवे असायचे.
बरोबर. हां, ओके, नव्हते हेच तवे.
तर वेळ.
आम्ही कालच्याच एका एपिसोडमध्ये बोललो आहे की पूर्वी खापरांचा वापर केले जायचा, की जसं मडक्यांच्या खापरांचा वापर केला जायचा. खापरांचा वापर कमी होत गेला आणि भिड्यांचे तवे बाजारात आले, लोखंडाचे तवे बाजारात आले. तसाच हा भिड्यांचा लोखंडाचा तवा आहे आणि याचा वापराचा चांगला फायदा म्हणजे या लोखंडातून सुद्धा आयन मिळतं आपल्याला. पूर्वी मेहंदी भिजत ठेवायचे लोखंडाच्या भांड्यात किंवा धान्य भिजत ठेवायचे लोखंडाच्या भांड्यात, त्यालासुद्धा कारण होतं की त्याच्यातून सुद्धा आपल्याला आयन मिळतं, बरोबर ताई?
बरोबर.
गुड.
तवा चांगला गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं.
हो, तेल घालूया, तेल घालूया,
ह्याला तेल थोडंसं जास्त प्रमाणात लागतं.
जास्त लागतं, बरोबर. आणि ही हेल्दी रेसिपी आहे, त्यामुळे सगळे औषधं आणि त्याच्यात असल्यामुळे तेल जास्त वापरलात तरी त्याचा वाईट परिणाम काही होणार नाही.
गॅस थोडा कमी करायचा आहे.
ओके ओके, छान.
खूप छान. याचा सुवास खूप छान येतोय, मस्त मसाले आणि आंबवण्याचा तो खूप चांगला वास येतोय.
जास्त मोठी नाही, एवढीच प्रमाणामध्ये घालायची
छोटी घालायची. मला वाटतं ती नंतर ना आपल्या नारळाच्या रसात घालून फुगते, मोठी होते, बरोबर?
आणि झाकण लावून ठेवून द्यायची मंद गॅसवर.
झाकण लावायचं आहे. म्हणजे ऑलमोस्ट is like shallow fry करायची, म्हणजे त्याच्यात थोडंसं जास्त तेल पाहिजे आणि शॅलो फ्राय होईल ती, बरोबर?
हो, बरोबर.
आता मला सांगा, तुम्हाला याच्याशिवाय म्हणजे या कुकिंग आणि स्वयंपाकाशिवाय आणि काय आवडतं?
मला मला जसं नवीन-नवीन जुने पदार्थ करायला फार आवडतात.
हो,
मग ते व्हेज असून दे, नाहीतर नॉनव्हेज असून दे.
म्हणजे जुन्या पदार्थात तुम्ही नाविन्य शोधता. हां, बरोबर.
हां, जुन्या पदार्थामध्ये मी नाविन्य शोधून त्याच्यामध्ये जर समजा मी काही रेसिपी करताना माझं चुकतंय असं मला कळलं, केली आहे रेसिपी आणि ती मी किंवा माझ्या मिस्टरांनी खाल्ली, मुलांनी खाल्ली आणि ती सांगितलं हे याच्यामध्ये काही, तर मी ते शोधते, की याच्यामध्ये माझं असं काय चुकलं?
गुड. हं, हं. काय चुकलं बरं? काय चुकलं?
कोणतं प्रमाण मी.
हेच मोठेपण आहे आणि हीच खरी सुगरण आहे, हीच अन्नपूर्णा आहे की आपण समोरच्याने काहीतरी चुकलं म्हणजे काहीतरी मीठ कमी आहे किंवा मसाला कमी आहे तर राग नाही येता त्याच्यात मी का चुकले किंवा त्याच्यात का माझं कमीपण कुठे आहे हे शोधणं खूप महत्त्वाचं आहे. खूप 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 चांगला तुम्ही एक दिला आहे सल्ला, खूप बरं वाटलं. आणि दुसरं म्हणजे मला वाटतं तुम्ही पहिली जी रेसिपी आम्हाला शेअर केलीत त्याच्यात तुम्ही मोदक केले होते, हां, आणि ते तुमच्या मिस्टरांनी केले होते आणि खूप छान मोदक केले होते.
हो, हो. हो.
मी एवढे चांगले मोदकाची घडी एक पुरुष माणूस एवढं चांगलं करू शकतो मला माहीत नव्हतं आणि मला कळालं त्यांना मुंबईतसुद्धा त्याच्यासाठी पहिला नंबर मिळाला होता त्या मोदकांसाठी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात जास्त मला साथ माझ्या मिस्टरांचीच आहे.
मिस्टरांनी दिले. म्हणजे एका कर्तृत्ववान आणि एका चांगल्या मोठ्या माणसाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, पण आज या स्त्रीच्या मागे एका पुरुषाचा हात आहे. खूप खूप बरं वाटलं तुमच्याशी भेटून.
हो, मी खूप नशीबवान आहे त्याच्यासाठी.
धन्यवाद, खूप बरं वाटलं. याच्यात मला वाटतं चांगली जाळी येते आता ना.
हो.
अरे
फक्त ही पोळी होण्यासाठी जरा थोडा 7 ते 8 किंवा 10 मिनिटाचा त्याला पिरियड लागतो, थोडा वेळ लागतो.
वेळ, हां, वेळ लागतो, म्हणजे स्लो प्रोसेस आहे ही, मंद अग्नीवर करावी लागते.
हां, पण ही पोळी समजा आज जरी केली तरी तुम्ही पुढचे 3 दिवस खाऊ शकता.
गुड गुड. म्हणजे ही खराब होत नाही, खराब होत नाही, चांगली राहते, बरोबर.
खराब होत नाही.
स्लो प्रोसेस आहे, म्हणजे तुम्ही इथे काहीतरी पोळी करायला ठेवली तर दुसरं काम तुम्ही करू शकता, म्हणजे ते करता करता हे करू शकता, बरोबर? म्हणजे वेळ पण वाचेल.
हां.
मग तुम्ही अशा वेगवेगळ्या रेसिपी करून रोजच घरात मुलांना खुश करता?
हो, हो, करते.
अरे वा, छान, खूप छान.
आणि तुमचा फॅमिली बिझनेस वगैरे काही?
आमचा फॅमिली बिझनेस.
हो.
बिझनेस म्हणजे आमचं छोटंसं एक असं खानावळ आहे.
अरे वा, छोटीशी कशी खानावळ ही मोठीच असते ना. <laughs> खूप छान बिझनेस आहे. म्हणजे मला डाऊट होता, म्हणजे मला माहीत नव्हतं त्या काय करतात, मला डाऊट होता म्हणून मी क्लिअर केला की तुमचा घरचा बिझनेस काय आहे. आणि बरं वाटलं एकदम, म्हणजे तुम्ही खानावळीतल्या लोकांना एवढं खुश करताय, तुम्ही खराच अन्नपूर्णा आहात.
मी <chuckles> त्याच्यामध्ये मी आणि माझे मिस्टर या दोघांचा मुख्य हात असतो आणि आमची मुलं आमच्याबरोबर असतात.
<laughs> हां, अरे वा, खूप छान, खूप छान.
अजून शिकतायत ती, पण
Okay okay okay. आणि मला वाटतं तुम्ही ज्या ठिकाणी राहता देवबाग मालवणला, देवबाग मालवण आणि तारकर्ली ही एक कोकणातली पर्यटनाची मुख्य स्थळं आहेत. तिथे खूप छान पर्यटन आहे, म्हणजे तिथे नदीचा आणि समुद्राचा संगम होतो आणि या संगमाच्या मध्ये राहतात, बरोबर?
हो, बरोबर.
खूप छान जागा आहे ती आणि खूप म्हणजे मी तिथे आत्ताच जाऊन आलेलो आहे आणि खूप चांगली आहे. मी कोणाला तरी सजेस्ट करेन की नक्की तुमच्या खानावळीत जा आणि ती जागासुद्धा एन्जॉय करा आणि यांची खाणंसुद्धा एन्जॉय करा. ही काढण्याची प्रक्रियासुद्धा बघून ठेवा, म्हणजे काढतानासुद्धा तेवढ्याच सहज आणि अलगद हाताने ते काढलं पाहिजे. खापरोळी प्रकारसुद्धा ऑलमोस्ट तसाच आहे, सेम आहे, बरोबर? थोडा अजून व्हायला पाहिजे, बरोबर. ज्यावेळी तुमची खापरोळी म्हणा किंवा ही भाकरी म्हणा ती ऑलमोस्ट डन व्हायला येते, त्यावेळी तेल आपणच त्याला म्हणजे सोडायला लागतं, बरोबर? त्याच्यावर जास्त मारामारी करायची गरज नाही आहे, ते आपणच येईल, फक्त थोडंसं त्याला उचलावं लागेल. छान उचलले. हा घ्या, देऊ मी करू थोडी मदत. अलगद हाताने हा पलटी मारला पाहिजे. त्याच्यात गूळ वगैरे असल्यामुळे त्याचा हा असा डार्क ब्राऊन कलर झालेला आहे, पण त्याचासुद्धा खरपूसपणा खूप मस्त लागतो. म्हणजे गुळाचा खरपूसपणा आणि त्याच्यात नारळाचा रस घुसला की खूप छान लागतो.
अलकाताई, आपल्या नरवेल्याच्या भाकऱ्या तयार आहेत. हां, आता याच्यात पुढे आपल्याला काय करायचं आहे?
हो. आता जसं भाकरी आपण नुसती खात नाही, तर त्याच्याबरोबर, कारण भाकरी थोडीशी सुकी असल्यामुळे मग थोडासा रस.
बरोबर बरोबर बरोबर
मग आता भाकरी पण गोड आहे, पण रस पण गोडच आहे.
बरोबर.
ओला नारळ, त्यातला जो उरलेला नारळ असतो तो मी वापरून त्याचा रस काढला.
ओके.
त्याच्यामध्ये गूळ, वेलची आणि हळद घालून ते घालून मी हा त्याचा
जायफळ आणि हळद, बरोबर. रस बनवला आहे आणि हा रस आहे हा वॉर्म केला आहे, म्हणजे जरा गरम केला आहे.
रस.
कारण का माहिती आहे, तुम्ही जर रस उकळला तर त्याच्यात ऑलरेडी गूळ आहे आणि गुळात थोडा सॉल्टीनेस असतो, बरोबर, आणि त्याच्यामुळे रस फुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे रस उकळायच्या आधी गॅस बंद करायचा आहे, बरोबर?
हो बरोबर. जर आपण फुटायला न देता नुसतं जस्ट लाईटली गरम.
बरं. आणि तो गरम केल्यामुळे त्या भाकरीत तो चांगला घुसतो पटकन, हो, ॲब्झॉर्ब होतो, बरोबर.
हो.
हा वेगळा देणार आहात का तुम्ही, का ह्याच्यात भिजत घालणार?
हो, वाटीतून थोडंसं.
ओके, ठीक आहे. लक्षात ठेवा, ही रेसिपी खूप औषधी आहे आणि खूप खूप पौष्टिक आहे. ह्या रेसिपीच्या मागची म्हणजे हिस्ट्री खूप आहे, बरोबर, इतिहास खूप आहे. त्यामुळे ही फक्त रेसिपी न मानता एक औषध पण आहे, लक्षात ठेवा आणि ट्राय करा. खरंच तुम्हाला नरवेलाची पानं मिळतील न मिळतील, पण जेव्हा कधीही कुठेही मिळाली तरी करायला विसरू नका, बरोबर आहे. आपण हे ट्राय करूया, चव बघूया. हां, ह्याच्यात रस ओतून ठेवू की त्याच्याबरोबर खायचं आहे?
नाही, तुम्ही त्याच्यात असं तोडून त्याच्यामध्ये बुडवून.
तोडून चव. ओके, फाईन. ओके, मी घेऊ, ट्राय करू, चालेल.
हो, घ्या.
छान वरून कुरकुरीत झाली आहे आणि आवाज पण येतो आहे, आवाज पण येतो, एवढी कुरकुरीत झाली आहे. हा तुकडा ह्याच्यात बुडवायचा आहे आणि आता तुम्ही खाणार आहे. खूप छान, खूप छान. औषधी वस्तू एवढी छान असते मला पहिल्यांदा कळलं आहे. खूप छान झालं आहे, खूप छान भाकरी आहे. मी पहिली खातो, नंतर मी तुमच्याशी बोलतो. कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह आयोजित आणि लुपिन फाउंडेशन प्रस्तुत या मालवणी स्वाद या स्पर्धेत अलकाताई तुम्ही आलात, आम्हाला खूप चांगली रेसिपी दाखवली. धन्यवाद. Thank you,
मी पण तुमचे मनापासून आभारी आहे.
thank you.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.